पण ते
तुम्ही बोला. हे रानभाजी महोत्सव तर भरलेला असून ह्या आपण रानभाज्या पाहू शकता, ज्यामध्ये हे करटुला आहे, हरभऱ्याची भाजी, घोळ भाजी, त्याच्यानंतर हा तरोटा आहे, त्याच्यानंतर कवट आहे, बांबू,
कवट आहे, राजगिरे तांदूळ
राजगिरा तांदूळ, आंबाड्याची भाजी आहे, आळू, गुळवेल, उंबर.
आंबाडा, आळूचे पानं,
रामानंद गृह उद्योग व मल्टी सर्व्हिसेसचे हे प्रोडक्ट आहेत, आपण बघू शकता. त्याच्यामध्ये शेवया आहेत, सांडग्या आहेत, थालीपीठ आहे, इतर जी काही बरेच पीठ आहेत, ज्यामध्ये साबुदाणा पीठ आहे, हे आपण बघू शकता. वळवट आहे, राजगिऱ्याचं पीठ आहे,
कमेंट करता येईल काय? नाही, त्यांच्यावरच करता येईल.
उंबर आहे. कमेंट करू शकता ना.
कार्यक्रमाला गेलो होतो
पाहिलं म्हणून
रेल्वे स्टेशनला.
हो, परत टाका ना.
कटोलीचे भजे.
तुमच्या बचत गटाच्या ग्रुपवर टाकून ना तुमच्या आवडीवर.
हो, दुपारून.
हे करटुलीची रानभाजी आहे, त्याचे भजी आहेत. हे आळूची भाजी, तांदूळजा,
घ्यायचे का तुम्हाला? लय खास लागेल, घ्या.
सेंद्रिय पद्धतीने पिकवलेल्या भाज्या आहेत ह्या. लाईव्ह सुरू आहे आमच्या युट्यूब चॅनलला KVKच्या, ते दाखवत आहे.
ते सगळं घरी बनवलेलं सर.
या नंबरवर कॉन्टॅक्ट करून आपण ह्या सगळे प्रोडक्ट मागवू शकता.
हो, या नंबर आहे त्यावर.
जटाकेश्वर शेतकरी उत्पादक कंपनी आहे जटवाडा येथील, यांच्याकडे हे सगळे प्रोडक्ट आहेत. तर हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, यावर आपण कॉन्टॅक्ट करून प्रोडक्ट मागवू शकता. हे करटोली आहे, येते ना
कोणाला तरी
करटोलीची रेसिपी बनवायला सुरुवात. भावा, गुळवेल, शेवगा, कपाळपुडी, पाथरी, तरोटा, आवळा, तेरणा, आळू, आंबाडी, पिंपळ, हा भुई आवळा, निरगुडी, मंगल रानभाजी.
पुन्हा कट करायली तू.
आपला कुठला आहे गट हा? हा गोळेगावचा का? बळेगाव, बळेगाव वैजापूर तालुक्यातील ह्या महिला बचत गटांचा आहे. जिजाऊ महिला शेतकरी गट यांनी ह्या रानभाज्या आणलेल्या आहेत. हे विविध शेतकरी बांधवांचे रानभाज्या आहेत, तुम्ही पाहू शकता. तळणी आहे, खातखेडा आहे, बहुली बहुली आहे, पळशी, कंदाची भाजी आहे, सुसुराची फुलं, रानाचा गोवा, द्या जरा. तिळाची हळद पावडर आहे. महानुभाव शेतकरी उत्पादक कंपनी खेरडा, खुलताबाद येथील ही शेतकरी उत्पादक कंपनी आहे. तर यांचे हे प्रोडक्ट आहेत. लाईव्ह चालू करूया.
काय काय घ्यायचं तुम्हाला?
या सर्व प्रोडक्ट तुम्ही या नंबरवर कॉल करून मागवू शकता.
पॉलिश आणि उकराचं ना? किती लाखापर्यंत?
श्री दत्तू धोत्रे यांचा संपर्क क्रमांक इथे आहे, ज्यामध्ये तुम्हाला हळद पावडर सेंद्रिय पद्धतीने केलेली ही तुम्हाला पाहायला मिळेल आणि हे तुम्ही घेऊ शकता.
8-9 लाखाचा कोटेशन किती 15 लाखाची
तो ते शोधावं लागेल त्याला
त्यानंतर हे इन्स्टंट डाळबट्टी पीठ आहे.
मेमच सापडलं.
इन्स्टंट डाळबट्टी पीठ डायरेक्ट तुम्ही ह्या बट्टीपासून डाळबट्टी तयार करू शकता पिठापासून. हा यांचा संपर्क क्रमांक आहे.
याचा बी पण
मारोडा येथील शेतकरी आहेत, महिला शेतकरी आहेत, ज्यांनी हा प्रोडक्ट खूप छान बनवला आहे. तर त्याचा सुद्धा तुम्ही मागणी करू शकता. ज्वारीचं पीठ आहे, राजगिऱ्याचं पीठ आहे, भगर पीठ आहे, सोबतच हे ढोकळा पीठ सुद्धा यांचं उपलब्ध आहे.
न्यायची तुम्हाला का? तुम्ही आहे मेडिकल.
परत इथे करटोल्याची भाजी आहे,
काय
रानभाजी म्हणून अशा सर्व सर्व भाज्या आहेत. सॅम्पल भाज्या आपण बघू शकता. तिडक्याची भाजी आहे, जे आपण बघत नाहीत ते आहे. उंबर आहे. सगळं अत्यंत चांगल्या पद्धतीने सुरू आहे.
सर नमस्कार.
भेटतो नंतर.
आपल्या ग्रामीण भागात शेपू, पालक, आंबाडा आहे, 7-8 भाज्या माहिती आहे. बाकी रान भाज्याला कोणी महत्व देत नाही असं.
हां, हां. आता आता तुम्ही सगळ्या डॉक्टरचं म्हणणं पडतं की तुम्ही हिरव्या पालेभाज्या का खाल्ल्या पाहिजे? तर पोटामधले जेवढे आजार आहे, पोट साफ करण्यासाठी आपण काय करतो, डायजेस्टिव्ह सिस्टममध्ये समजा एखादं चूर्ण खातो, मळ चूर्ण वगैरे किंवा पाचक चूर्ण. त्याच्यामध्ये जर हिरव्या हिरव्या पालेभाज्या जर खाल्ल्या तर ऑटोमॅटिक तुमचं पोट साफ होईल, म्हणजे तुमच्या शरीरामध्ये जे विषाचं प्रमाण वाढलेलं राहतं.
पोटात होतो.
नमस्कार, माझं नाव भरत दाभाडे. शेतकरी मात्र
कळत न कळत
आणि कशी साफ करायची, तेल मीठ किती टाकायचं, दोन पाळ्या मीठ किती टाकायचं चवीनुसार, हे तुम्ही थोडंसं सांगा.
माझं नाव भरत दाभाडे.
एकच मिनिट, एकच मिनिट.
या सर्व रानभाज्यांच्या रेसिपी आहेत ज्या महिला भगिनींनी करून आणलेल्या आहेत.
पीठ भरायचं आहे तर तांदळाचं वगैरे त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे.
त्यांचं राहू दे. निकिता शाळेत जात नाही का? निकिता शाळेत जात नाही?
ये सर पुढे.